अंकिता आणि कुणालचं एक अशी छान गोष्ट आणि एक अशी वाईट गोष्ट सांगायची.
वाईट गोष्ट दोघांच्याकडे पण नाही आहे आणि चांगली गोष्ट तिच्यामध्ये एनर्जी आहे आणि याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे.
ओ, क्या बात, क्या बात आहे. वळ- वळूयात पुढे.
फर्स्ट टाइम भारी बोलले.
फर्स्ट टाइम भारत आहे, हाच डिलेमा होता. पुरुषोत्तम दादांकडे येऊयात पटकन. एक चांगली गोष्ट, एक वाईट गोष्ट दोघांबद्दल.
चांगलंच बोलणार. अंकिता ताई खूप सुंदर आहे, प्रेमळ आहे आणि कुणाल दादा खूप समजूतदार आहे. अं, खूप छान वाटतं या दोघांना पाहिल्यानंतर, मस्त वाटतं एकदम खूप आणि खूप आशीर्वाद आणि खूप शुभेच्छा. रामकृष्ण.
डीपी दादा काय म्हणतायत की मी जे इंग्रजीत म्हटलं ते मराठीत ट्रान्सलेट करून पुरुषोत्तम दादांनी सांगितलंय काय, पण गोड शुभेच्छा दिला. पॅडी दादांचं उत्तर ऐकण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. पॅडी दादा, काय काय उत्तर?
हा, म्हणजे अंकिता आणि आम्ही biggbossमध्ये होतो, बरेच दिवस आम्ही एकत्र होतो. अंकितामधला एक महत्त्वाचा गुण जो जाणवला तो म्हणजे ना, धडाकेबाज पोरगी आहे. म्हणजे ती तिने एकदा ठरवलं एखादी गोष्ट करायची की ठरवलं, जसं हे ठरवलं की तिने ठरवलं. आणि तिच्या जोडीला जर एखादा असा सुरेल जर माणूस आयुष्यभराच्या साथीला असेल तर त्याच्यासारखी गोष्ट नाही. आणि तुमच्या दोघांचा पण सु- संसार असाच सुखाचा आणि सुरेला होत हीच देवाकडे प्रार्थना. God bless you.
पटकन येऊयात निखिल दादाकडे, काय म्हणशील?
हां, <laughs> दोघांकडनं सांगतो मी. अ, एकतर खूपच छान दिसताय तुम्ही दोघं आज आणि अ, आमचा एक जुना आपला वाद होता ना की दरी मिटवायची, तर तू आज ती दरी मिटवलेली आहेस, त्यामुळे त्याबद्दल तुमच्या दोघांचं कॉंग्रॅच्युलेशन्स आणि wish you happy married life.
मी माझ्या वतीने बोलू की योगिताच्या वतीने? <laughs> अं, आनंद होता की आता kokanची चेडवा आता अलिबाग जाता बरा, पण दोन किनारपट्टी एकत्र येतात, तर त्यां- तुमचा संसार असा सुखाचो हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
या बात एक फार गोड आणि.